नमस्कार. अफजलखान वधानंतरचे सोयराबाईंचे वक्तव्य मी सादर करत आहे. आज आपल्या पराक्रमाचे शब्द ऐकून मन तृप्त झाले. आपल्या पराक्रमाचे एक एक शब्द ऐकून भान हरपून गेले. महाराज, आपल्या शौर्यापुढे, आपल्या कर्तृत्वापुढे आम्ही खूप खूप खुश आहोत. आज आमची खात्री पटली. आजवर आम्ही ऐकून होतो अफजल भेट अशी झाली, अफजल भेट तशी झाली, पण आज शायरांच्या तोंडून भेटीचा थरार कळला. खरं तर आऊसाहेबांचे धन्यवाद मानले पाहिजे. आऊसाहेबांनी शायरांना आज्ञा केली म्हणून पोवाडा ऐकायला मिळाला. आमच्याही मनात एक विचार आलाय, आपल्या हा पराक्रमाचा पोवाडा गावोगावी रयतेला ऐकवणे. त्याने एकच होईल, अजूनही ज्यांच्या मनात यवनांबद्दल भीती आहे, बादशाबद्दल धाक आहे, ज्यांना झाडाच्या बुंध्याशी बांधून मारले, ज्यांच्या नाकात चुन्याचे पाणी ओतले, ज्यांच्या जिभेचे शेंडे उतरवले, अशा सगळ्यांनी हे ऐकावे असे आम्हास वाटते. महाराज, आपला संघर्ष, आपला लढा कोणासाठी? गोरगरिबांसाठी. आपण सिद्धीच्या वेढ्यात का अडकलात? कोणासाठी? रयतेसाठी. अफजल भेटीसाठी आपण का गेलात? कोणासाठी? रयतेसाठी. आज करत्या सवरत्या, पोक्त, बाया बापड्या सगळे ह्या यज्ञात उड्या घेतात. मग आम्हीच का म्हणून सोन्याच्या मळ्यात, बांगड्यात आणि लुगड्याच्या सळसळीत अडकायचे? आम्ही सुद्धा एका पराक्रमी पुरुषा राजाच्या पत्नी आहोत, महाराणी आहोत, याचा अभिमान आहे आम्हास.